त्यामुळं साठ वर्षे खायचे का प्रश्न नाही, सहा महिन्यात पूर्ण केले यांनी.
बर.
आणि दुसरा तुम्ही मोदीजी म्हणताय, मोदी हे हुकुमशाहीकडे नेणारे सरकार आहे. हुकुम निश्चित ह्या वेळेला जर इलेक्शनमध्ये ते आले, येणार नाही निश्चित आहे, पण आले तर हुकुमशाही.
मराठा आणि धनगर आरक्षणाबाबतीत तर भाजपनं थेट फसवलंय सगळ्यांना.
बर.
इकडे आरक्षण देतो म्हणायचं आणि दुसरीकडे त्यांचीच माणसं विरोधात कोर्टात घालवायची.
ज्याला चारशे पाच सीटा येणार आहेत त्याला इतर पक्ष फोडण्याची गरज का भासते आहे?
बर.
कारण
लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि गावागावात मोठी चर्चा सुरू झाली. भारतीय जनता पक्षाच्या नावाने शिमगा साजरा होताना दिसत आहे, तर क्वचित गावकरी भाजपाचे देखील कौतुक करीत आहे. सोलापूर मतदारसंघात येत असलेल्या मंगळवेढा तालुक्यातून मात्र भाजपच्या विरोधात मोठा रोष आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या नक्की निवडून येतील असा विश्वास लोक व्यक्त करू लागले आहेत. भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांच्या बोलण्यावर देखील लोक संताप व्यक्त करू लागले आहेत. चला तुम्हीच पहा लोकभावना.
खासदार कोण होईल आता इकडला?
खासदार प्रणिती शिंदे.
मग ते असं पण म्हटलं गेलं की सुशील कुमार शिंदे ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांनी इकडल्या सम- बहिष्कार टाकल्यामुळं, मतदान केलं नसल्यामुळं इकडं काय त्यांनी काय दिलं नाही, एक हाय मास्टर दिला, असं लोकांच्या भावना होत्या.
आजपर्यंत सुशील कुमार शिंदेने केलंय तेवढं ह्या दहा वर्षात आम्हाला कोण खासदार आहे हे माहीत सुद्धा नाही.
बर.
कुठला स्वामी कुठला बनसोडे कोण आलंय तर का इकडं? अजून त्यांच्या जात प्रमाणपत्राचा गोंधळ चालू आहे त्या स्वामीच्या.
बर, ते राम मंदिर बनवलं तिकडं.
काय राम मंदिरानं इथल्या रोजगारांना रोजगार मिळणार आहे का मरवड्यातल्या? ह्यांच्या पोटाला काय दोन पैसे मिळणार आहेत का राम मंदिरानं? काय राम मंदिराचा इथं काय फायदा आहे सोलापुरातल्या मरवड्यातल्या लोकांना? काय कराय उ हिंदू हिंदू मुस्लिम म्हणून भांडणं लावायचंच काम भाजपनं केलंय.
काय वाटतंय? बर.
त्या चिमणी पाडली विमान आणायचं म्हणून सोलापुरातलं, कुठं आलं विमान आणि काय झालं तिथलं?
हां, झालं नाही का?
काय झालं? काही सुद्धा झालेलं नाही. आज इथं का कांदा निर्यात बंदी केली आहे, शेतकरी मेला आहे, कडब्याला जिल्हा बंदी केली आहे. आजही मंगळवेढा शहरात कडब्याच्या ढीकच्या ढीक पडून आहेत, रात्री लोक चोरून न्यायला लागलेत. याला कोण जबाबदार?
बर.
गेल्या वर्षी सलग तीन महिने उजनीचं पाणी सोडलं, बोंबाबोंब धरण मोकळं केलं, आज पाण्यावरून लोक मरायला लागलेत. हे नियोजन कोण करणार? कोणा जिल्ह्याचा पालकमंत्री? गेल्या दोन वर्षात उजनीचं पाण्याचं वाटोळं केलं आहे.
काय वाटतं एकंदरीत पाहता?
प्रणिती शिंदे निवडून येईल असं वाटतं.
का?
पहिले जे बनसोडे आणि हा स्वामीजी होते, दोन निष्क्रिय खासदार भेटले, त्यांच्या तुलनेनं ही उमेदवार थोडीशी ॲक्टिव्ह वाटते, त्यामुळं प्रणिती शिंदे येईल असा अंदाज आहे.
होईल का विकास? होईल, बदल होईल?
नाही, हे काय बरंचसं रुटीन असतं, त्या त्या काळात निवडून आलेल्या माणसाला त्याचं त्या कालखंडातलं क्रेडिट मिळत असते.
आमदार तर आता अवतार आहेत की आता भाजप पक्षाचे.
असू दे, मी ती त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत, त्यांचं कामच आहे ती प्रयत्न करणं, केलंच पाहिजे ना, आणि करतायत, चाललंय ते बी.
आणि मराठा आणि धनगर आरक्षणाबाबतीत तर भाजपनं थेट फसवलंय सगळ्यांना.
बर.
इकडे आरक्षण देतो म्हणायचं आणि दुसरीकडे त्यांचीच माणसं विरोधात कोर्टात घालवायची. तेरा चौदा साली हेच फडणवीस पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणलेले, आलं की आणि बारामतीवर मोर्चा घेऊन गेले.
बर आता हां.
त्यांना आलं की दहा पहिले पाच वर्ष कुठली एक कॅबिनेट, आज दहा वर्ष गेली, एक कॅबिनेट राहिलंच नाही.
मराठा आरक्षणाच्या मिटिंगला फडणवीस जात नसतो, पण ओबीसी आरक्षणाच्या मिटिंगला मात्र फडणवीस जातो आवर्जून, कारण ओबीसी आरक्षणच त्यांनी मुद्दाच तयार केला ह्याला समांतर पर्याय म्हणून.
मिटिंगला जात. आम आमचं ओबीसी हाच भाजपचा D N A आहे म्हणतोय, मग कशाला मराठ्यांनी मत द्यायची त्यांना?
आता D N A
थेट फसवणूक भाजप थापाड्या.
बर.
राजकारण हे ह्याच्यावर जातीवर जायला नकोच आहे, परंतु राजकारणी लोक हे जातीवर न्यायला लागलेत मूळ म्हणजे.
नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं घ्यायचं. अरबी समुद्रात पूजन केलं की मोदीने येऊन कोट्यावधी रुपये घातले तिथं. काय झालं त्या शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं अरबी समुद्रातल्या? काहीच नाही. नाव तर त्यांचं घेऊन राजकारण करायचं. हे हे नुसत्या भावना भडकवण्याचं काम आहे.
नाव तेवढं जनसमुदायात राहिलं
काय म्हणताय काय म्हणताय?
न फडणवीसचं नाव तेवढं जनसमुदायात राहिलं पाहिजे असं वाटतंय त्याला.
बर.
अजिबात महाराष्ट्रात एक काडीसुद्धा त्यानं काम केलेलं नाही आणि सगळं नुसतं काडी लावून पेटवत बसलाय
काय पेटवलंय?
सगळं. नाव आहे ह्या म- मराठा महासंघ, पुन्हा जातीवादी, ही सगळं असलं सगळं पेटवतच बसलाय. दुसरं काय केलंय भांडण.
कुठलं सरकार आल्यावर आरक्षण देणार आहे हे बोला ना.
हां हां
हां
ही ह्यांनी दिलं नाही मान्य,
हां.
हां.
पण पुढचं सरकार बदलून आणलं नाही.
मग या अगोदर या अगोदर देखील महाविकास आघाडी होती.
हा साठ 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 वर्षात केलंय त्यापेक्षा दहा वर्षात चांगलं केलंय बीजेपीनं.
हां. मोदीने.
आणि मोदीचा चेहरा हा जगात प्रसिद्ध आहे, म्हणून मोदीसाठी सोन्यासाठी चिंती जपायची पाळी आली आहे म महारा इथल्या मंगळ मतदारसंघातल्या लोकांना.
बर. होईल का बदल होईल का मग?
नक्की बीजेपीचं सरकार येणार, केंद्रात सुद्धा येणार. सगळं पॅक करून ठेवलेलं आहे सगळं.
काय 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 पॅक करून ठेवलंय?
ई व्ही एम पॅक आहे, पैसे पॅक आहेत, ट्रकनं माल आहे सगळा.
हा.
आणि ही सगळी काँग्रेसवाली आहे ती ना, नुसती पैसे मिळवून साठ वर्षात बसलेली आहे ती. ही सगळी सगळी जी सगळी गेले ती, आता गेले ती.
हा.
ह्यांनी साठ वर्ष देश लुटलाय हे तर खरं आहे ना.
बर
आता मी म्हणतो बीजेपीत जाऊ द्या ती, बीजेपीने त्यांना घेतले राजकारणासाठी घेतला असेल, पण साठ वर्ष देश लुटलाय का नाही? या लोकांनी साठ वर्ष देश लुटलाय.
बर.
सत्तर वर्ष
नाही, साठ साठ सा सा साठ
मग ते आता मोदी आता दोन दोन हजार रुपये शिक्षा ह्याला देते शेतकऱ्यांना.
बेस्टच आहे ती.
साठ साठ
कुणी काय दिलंय? पाच पाचशे रुपये का होईना, पण त्या म्हाताऱ्या माणसाला उपयोगाचं आहे का नाही? आज कितीतरी म्हाताऱ्याच्या नावावर शेत आहे ती, त्याला दोन हजार रुपये त्याला चिकार झालं.
बर. एकीकडे एकीकडे महागाई म्हणून ओरडतात लोक.
महागाई हो, तुम महागाई ह्यांची वाढली आहे. पेन्शनधारकाला बी नऊ टक्के बारा टक्के महागाई वाढवून दिली आहे. सगळ्याला महागाई वाढणारच आहे.
काय म्हणताय?
महागाई नव्हती कवा.
बर.
सत्तेचाळीस सालापासून वाढत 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 वा महागाई वाढत वाढतच आहे.
बरं हे एक बरं हे राज्यात आता पक्ष एकमेकाला सोडून चालले, योग्य आहे का अयोग्य
मग कमी कशी होईल?
ही अयोग्य आहे.
आहे? बर
पक्षाशी एकनिष्ठ राहावं.
बर
विरोधी पक्ष आपल्यातला बळकट नाही. विरोधी पक्ष म्हणायचं कुणाला आता सध्या अशी अवस्था महाराष्ट्रात झालेली आहे.
हां,
त्यामुळं कुणाला चांगलं म्हणायची काय?
कोण करते सगळं? कोण करते, कशामुळे करते?
कोण राज पहिल्या झूट शरद पवारांनी केलं.
बर
हम्म म्हणजे अजून इलेक्शन जाहीर व्हायच्या अगोदर त्यांनी बी जे पीला पाठिंबा दिला. कशासाठी द्यायचा? त्याच वेळेला बरोबर झालं असतं ना.
हां,
एकोणीसला
हे दोन हजार एकोणीसला अजून निकाल जाहीर व्हायचं होतं, तोपर्यंत आमचा बाहेरून पाठिंबा का तर स्थिर सरकार पाहिजे म्हणून.
आता गे
तुम्हाला का काळजी पडली आहे स्थिर सरकारची?
आता गेल्यावर बिघडलं काय?
लोकांच्या मतानं तुम्हाला कुणाला कोणाला दिलंय? आज ही बी जे पीच्या एकशे पाच सीट आहेत.
मग हे shivasena दोन गट झाले, राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले.
चुकीचं आहे हे, आमच्या हिशोबाने हे चुकीचं.
हां
त्यांच्या त्यांच्या पक्षावर निष्ठा ठेवूनच राहिलं पाहिजे. आणि जायचंच असेल तर स्पष्टपणे बाहेर जाऊन स्वतंत्र पक्ष काढायचा, हे चांगलं.
बर बर
पण ही त्याच्यात जाऊन मिळायचं, ह्याच्यात जाऊन
साठ साठ वर्ष साठ वर्षामध्ये काँग्रेसनं खाल्लं असं म्हणतात. ह्यांनी सहा महिन्यामध्येच नोटाबंदी केली. नोटाबंदी ज्याच्यामध्ये पूर्ण करन्सी चाळीस टक्के छापले.
राजकारण टिकवायसाठी पैसेच पाहिजे असते.
दोन दोन हजाराच्या नोटा जे छापल्या ते करन्सीच अमित शहाने बरोबर चाळीस टक्क्यांनीच छापले.
राजकारण
त्यामुळं साठ वर्षे खायचे काय प्रश्न नाही, सहा महिन्यात पूर्ण केले यांनी.
बर
आणि दुसरा तुम्ही मोदीजी म्हणताय, मोदी हे हुकुमशाहीकडे नेणारे सरकार आहे. हुकुम निश्चित ह्या वेळेला जर इलेक्शनमध्ये ते आले, येणार नाही निश्चित आहे, पण आले तर हुकुमशाही पुढं पुढं पंचेचाळीस नाही, श इथं दहा पार होऊ द्या, जास्त झालं हे शक्य नाही.
महाराष्ट्रात पंचेचाळीस पार म्हणते भाजप. बर, येणार ना तेवढे?
आणि शिंदेचं आणि आम्ही अजितदादाचं एक सुद्धा खासदार येणार नाही.
बर, कोण येईल मग? हां बर,
इकडून तिकडे गेले म्हणजे झालं. आणि बी जे पीचे तेवढे पाहता येतील नाही.
काय एवढं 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 का वैतागले भाजप लोक?
फड फटा फड एवढी फोडाफोडी झाली म्हटल्यानंतर हे काय आहे, एकमेकाला बापासुद्धा मानायला तयार नाहीत अशी परिस्थिती झाली आहे.
बर बर
आणि मग कशी एका ठिकाणी येणार आहे ती?
तुम्हाला असं वाटतंय ती
हां,
नाही हो, शेतकरी वैतागले नाही, ते सर्व्हिसवाली तेवढी वैतागली.
हा
सर्व्हिसला महिन्याला हा ही टोपीवाली बघा, आम्ही सगळी भाजपला आहे.
हा
आणि हे हे टाळूवाले आहे ते नाही.
नाही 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 भाजपाचीत कोण नाहीत.
बर, शेजारी म्हणते ती भाजप.
हां, सगळी काँग्रेस आहे. ते ही ते म्हणत जरी असले तर उद्या काँग्रेसलाच मतदान करणार आहेत.
बर, भाजप म्हणायचं आहे काय?
हां, ही शंभर शंभर टक्के अगदी तुम्ही बघा.
बर
हां, ही जरी काय
या आमच्या आमच्या या मरोडा गावातच त्यांनी करून दाखवू द्या.
हा
काँग्रेसला जर ekmat आगाव पडलं तर म्हणेल ते ऐकतो.
हा बर, काय म्हणते काँग्रेसला मतदान पडणार?
या मरोड्यात हा बोला सर, मरोड्यातलं बोलू द्या.
हे पहा, मूळ
राज्याचं कशाला बोलते ती?
हा
महाराष्ट्र म्हणतो आपण, महान राष्ट्र, पुरोगामी विचाराचा हा महाराष्ट्र.
बर
आज उद्ध्वस्त करत आणलेला आहे.
कोणी केलंय? कोण करतंय?
कोणी आता बी जे पी उघडच आहे, ते काय सांगायचं वेगळं सांगायचं का?
बर.
नंबर दोन, आज हे म्हणतात आमचे चारशे एक सीटा येणार, चारशे पाच येणार.
हां, चारशे पार. हां.
मला प्रश्न असा पडलाय, ज्याला चारशे पाच सीटा येणार आहेत त्याला इतर पक्ष फोडण्याची गरज का भासते आहे?
बर.
कारण कारण यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना लक्षात आलंय किंवा आपण पुन्हा सत्तेवर येऊ शकत नाही, त्यामुळं फोडा झोडा ही ब्रिटिशांची नीती ह्यांनी आता वापरले.
अजित ajit pawar, पण ajit pawar म्हणजे आम्ही विकासासाठी आम्ही भाजप पक्षासोबत आलो.
कुठला विकास आहे? त्यांच्या गांडीखाली बॉम्ब ठेवलाय म्हणून ते पळाले तिकडं.
बर. हां.
हा, हे मूळ कारण आहे त्यांचं.
हां.
आणि मूळ कसं आहे की लय मोठ्यानं बोलते ते आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत, आम्ही ईडीच्या माध्यमातून भ्रष्टाचार समूळ नाश करायचा.
हां. हां.
आम्हाला सुरुवातीला विश्वास होता त्यांच्यावर, त्याला काहीतरी करतेत.
बर.
पण जेवढी माणसं यांनी यांच्याजवळ घेतली ही सगळी भ्रष्टाचारी घेतली आणि त्यांना क्लीन चिट दिला, हे दुर्दैव आहे. मग आम्हाला हे बी जे पीकडून अपेक्षित नव्हतं, त्यामुळे आम्हाला पटलंय. तुम्ही तो बॉन्ड घेतला इलेक्शन बॉन्डचा, काय अवस्था हा, त्यामध्ये ज्यांना ज्यांना ईडी लावली त्या सगळ्या कंपन्यांच्याकडून तीस तीस चाळीस चाळीस कोटी रुपये यांनी निधी म्हणून गोळा केला आणि साडेसहा हजार कोटी आज बी जे पीच्या खात्यावर आहेत.
एक. बर. बर.
म्हणजे हा भ्रष्टाचार नाही का?
मग तिथे तिथे लक्ष देत नाही
आणि याच्या उलटं त्याने असं केलं, असा ज्यांना कुणाला निधी मिळाला आहे जो राष्ट्रीय पक्ष आहे, नॅशनल काँग्रेस जो आहे, त्यांचं खातंच बंद केलं.
बर.
कुठली लोकशाही?
हे केजरीवालला ते आता ती चालू आहे त्यांचं.
अहो एकदमच चुकीचं आहे.
बर.
केजरीवाल सारखा मुख्यमंत्रीच नाही आहे या देशात, इतका स्वच्छ आणि चांगला. बदनाम करायचं, सत्ता ताब्यात घ्यायची, हुकुमशाही प्रवृत्ती यांची आलेली आहे, उघडच आहे. आणि त्यामुळे ते जाणार आहेत, त्यांच्या मरणानं जाणार आहेत, त्याला आता वेळ लागत नाही.
बर. काय होईल सोलापुरात? काय होईल ते जाऊ दे, सोलापुरात काय होईल?
सोलापुरात प्रणिती शिंदे शंभर टक्के येणार हो.
मग
कालच बघा क्लिप आले ते सातपुतेंची, काय बोलतोय हा आमदार, आणि इतक्या अरेरावीच्या भाषेत जर तो मतदारांना बोलत असेल, सोलापूर जिल्हा कधीही सहन करणार नाही, स्वीकारणार नाही, हे उघड आहे.
हां. हां.
आणि प्रणितींना पंधरा वर्षाचा मंत्री म्हणून अनुभव आहे, यंग आहे, एनर्जेटिक आहे, शंभर टक्के ती येणार, यात काय प्रश्नच नाही.
मग ते आता राम सातपुते देखील आमदार आहेत, आमदार होते, आता आमदार आहे सध्या.
हो हो, म्हणूनच म्हटलं राम सातपुतेचं वक्तव्य आता आम्ही दोन दिवस झालं बघतोय.
बर.
लोकशाही ते चालत नाही, लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे, त्याला त्या पद्धतीनं योग्य बोललं पाहिजे.
मग हे पंधरा दिवसात त्यांनी मो- मोहिते पाटलांनी आमदार केलं, मग त्यांना सोडून कुठेतरी मग चुकलं असं वाटतंय.
हो नाही नाही, त्यांना का सोडलं हे बी मला कळेना.
बर.
इतका कर्तृत्वान आमदार असताना अकलूजवाणीने त्याला इकडं का पाठवलं हे मला प्रश्नच पडलाय.
हां. बर.
म्हणजे खरंच काय या पाठीमागं गौड बंगाला काय कळेना.
हां.
काय म्हणताय?
अकलूजवाल्यांनाच त्यांचं राजकारण आता बंद करायची वेळ आली म्हणून त्यांनी इकडे पाठवलं त्यांना, त्यामुळे तिथं ते चालत नाही नाना.
बर, मग ते अकलूजकर माढामध्ये जातील का?
आता
तुतारी घेतील का हातात?
जाणार जाणार निश्चित, तेरा तारखेला जाणार आहे निश्चित ते.
बर.
तेव्हा का त्यांचा जो कोण आपलं धैर्यशील मोहिते पाटील त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसा दिवशी सगळं मोहिते कुटुंब हे तुतारी हातात घेऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहेत आणि उमेदवारी त्यांनाच फायनल आहे.
हा हा हा. ईडी वगैरे पण काय?
आणि मडा हा काय ती तयार झाली आता, हो का मरणाला कोण भेटे एकदा, तुमची ईडी येऊ द्या नाहीतर आणखीन काही येऊ द्या, नंगे को खुदा भी डरताय.
हा. बर. हा.
त्यामुळे ते आता ते सगळं बिघडलंय जाता, काय करताय ते एकदा करा.
बर.
हा.
एकंदरीत या ज्या लोकांच्या काय भावना, काय म्हणताय?
हे काय म्हणते आता मोहिते पाटील सारं घराणं येणार आहे.
हा.
मग अजित पवार गेला तर काय बिघडलं?
जाऊ दे की, आम्ही कुठं म्हणलोय.
मग त्याला नावं ठेवायची आणि मोहिते पाटलाला काय नाही, जाऊ द्या, जाऊ द्या शरद पवारकडे. हा, ते लई चांगलं.
हे काय माहित आहे का, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादीच्या प्रेमापोटी हे बोलते ती, पण राष्ट्रवादीने जेवढं उद्ध्वस्त केलंय ही सगळी पिल्लावळ जी आहे चाललेली ती राष्ट्रवादीची आहे.
बर.
आतापर्यंत राष्ट्रवादीत त्यांना खपलंय ते, आत्ताच गेला की त्याचं वाईट वाटायला लागलंय, दुःख वाटायला लागलंय. आणि तुम्हाला सांगतो, काल भरणे भरणे मामा हे इथंच होते, राष्ट्रवादीचेच होते, दत्ता मामा भरणे. उजनीचं महागारी पाणी नेलं त्यानं, ऊन सुद्धा करता आलं नाही सोलापूर जिल्ह्याला.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.